आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. 90च्या दशकातील सिनेसृष्टीतील प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेता म्हणून गोविंदाला ओळखलं जातं. गेल्या काही दिवसांपासून अभिनेता गोविंदा पुन्हा एकदा राजकीय इनिंग सुरू करणार असल्याचं बोललं जात होतं. अखेर अभिनेता गोविंदा यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटात प्रवेश करत शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतलंय. गोविंदाला यंदाच्या लोकसभा निवडणुकांचं तिकीट मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तो मुंबईतील उत्तर प्रदेश लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तर अभिनेत्री करीना कपूर आणि करिश्मा कपूर या शिवसेनेच्या स्टार प्रचारक असणार असल्याचं माहिती समोर आली आहे. काही आठवड्यांपूर्वी लोकसभा निवडणुकांची घोषणा करण्यात आली. येत्या 19 एप्रिलला महाराष्ट्रातील पहिल्या 6 जिल्ह्यात मतदान पार पडणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून जोरदार तयारी केली जाते. त्यातच आता अभिनेता गोविंदा यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेना गटात प्रवेश केलाय. काही दिवसांपूर्वी गोविंदा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतरच गोविंदा हा लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं. अखेर यावर शिक्कामोर्तब झालाय. एकनाथ शिंदेंच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत गोविंदाचा पक्षप्रवेश झालाय. अभिनेता गोविंदाच्या पक्षप्रवेशानंतर तो उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जाते. उत्तर पश्चिम मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. गजानन कीर्तीकर यांचं वय लक्षात घेता त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा, याच पार्श्वभूमीवर ही घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता महायुतीकडूनही या जागेवर चर्चेतील चेहरा देण्याच्या हालचाली सुरू आहेत. यासाठी अभिनेता गोविंदा यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.